नमस्कार मित्रांनो, मी आहे Swaraj Ashtunkar, तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज म्हणजे 20 दिवसापासून कंटिन्यू आपले एकही ब्लॉग आले नाही. तर आज म्हटलं चला रिकामा आहो, थोडंसं टाइमपास होते, चला आपला ब्लॉग बनवू. चला मग आता कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये बनत राहा. तर तुम्हाला माहित आहे मी माईक घेतलेला आहे. तर हे माईक दिसू राहिला असेल, आवाजही अलग दिसू राहिला असेल, तर अलग आवाज दिसू राहिला असेल. चला मग आपण कंटिन्यू ब्लॉगमध्ये असंच दाखवू आता. पण म्हणते आज शाळेमध्ये रात संध्याकाळी 8 वाजता सर्कस येणार. तर मग आपण संध्याकाळपर्यंत कंटिन्यू बनत राहू. उद्याच्या 19 तारीख आपल्या महाराजांची जयंती. चला मग महाराजांची जयंती पण साजरी करणार आहे गावात. तर म्हणजे सत्यपाल महाराजचे शिष्य म्हणजे कीर्तन होणार आहे, शिष्य येणार आहे काकड्या गावात. चला मग आता कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनत राहा. चला दाखवतो मग आता पहिले माईकचं दाखवतो अनबॉक्सिंग. अनबॉक्सिंग तर केलीच आहे, डबल अनबॉक्सिंग करतो, तुम्हाला दाखवतो. ह्या माईकचा इथं लावलेलाच आहे. हा माईक काढून दाखवतो तुम्हाला पहिले. ह्या माईक आहे तो कसा आहे मला माईक सांगा, आवाज कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथून म्हणजे उजेड येऊ राहिला म्हणून मी आता चला इकडे बसू, तिकडे अंधार आहे. आणि हे इथं चालू आहे सगळं, हे टीव्ही चालू आहे. आता वाजल्यात 12, 12:15 वाजून राहिली. इथं मिट्टू आहे. चला मग आता अशीच कंटिन्यू बनत राहा. या माईक मधला आवाज आहे तर नक्की कमेंट करून सांगा की माईकमध्ये आवाज कसा आहे, कसा येते. तर आता इथं ठेवले आहेत सगळे, हे सगळं त्या माईक मधला आहे आणि या माईकचा डबा. चला मग आता अनबॉक्सिंग करतो त्या माईकची आणि तुम्हाला दाखवतो चांगल्या प्रकारे. चला मग कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये बनत राहा. तर मित्रांनो, तर ह्या आवाज ऐकू राहिला या माईक मधून. चला मग आता तुम्हाला सगळं अनबॉक्सिंग करून दाखवतो माईक गिकचं, म्हणजे माईक कसे आहेत तर कसे काम करतात. तर आवाज चांगला आहे, मस्त. कमेंट करून सांगा आणि सांगा मला की तुम्हाला हे मिनी ब्लॉग पाहिजे का. मिनी ब्लॉगचा प्रश्न आला तर मिनी ब्लॉग माझी पण इच्छा चालू आहे बनवायची, पण ते कामाच्या बनवू शकत नाही. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा मिनी ब्लॉग पाहिजे बा. तुमच्यासाठी एक म्हणजे एक बनवलेला इंस्टाग्रामवर स्वराजच्या रील्स या अकाउंटवर टाकलेला, तर रिस्पॉन्स चांगला भेटला. 300-400 व्ह्यू झाले, म्हणजे 500 पर्यंत आले, चांगला रिस्पॉन्स भेटला. पण ते बनवाले पण तकलीफ जाते, पण ज्वारी ते बनवाले, पण तरी बनवा लागते तुमच्यासाठी. चला मग सांगा मला मिनी ब्लॉग पाहिजे का. तर इथं आणलेले आहेत सगळे हे रिमोट आहे. चला मग आता अनबॉक्सिंग करू. आता मला घ्यायला लागते इथून ट्रायपोड, पण ट्रायपोडवर कॅमेरा लावावा लागते, मग अनबॉक्सिंग करावं लागते. चला मग अनबॉक्सिंग करतो ट्रायपोडवर ठेवून, मग तुम्हाला दाखवतो. आता ट्रायपोड काढतो, त्या गणगीत ठेवलं सगळं सामान. तर कणगी दिसून राहिली अशी, तिथे ठेवलं सगळं सामान. कणगीत ठेवतो कोण ते उंदीर कधी कुतरलं की गेला कामातून सगळं. आपण एवढं मेहनत न बोलावतो, उंदीर सत्यानाश करतात. चला मग कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये असंच बनत राहा. चला. तर मित्रांनो, इथं आणलेला आता ट्रायपोड आहे, इथं ट्रायपोड पाहू शकता. हे ट्रायपोड आणला आता इथं, पण आता बनवू आपण व्हिडिओ. हे ट्रायपोड आहे इथं, एक मिनिट थांबा.
हे ट्रायपोड आहे इथं आणलेलं. हे आपण ऑनलाईनच बोलावलेला आहे. काही दुकानात तर बम महाग आहे बापा, 700-800 रुपयाचा ट्रायपोड भेटते चांगलं चांगलं. आणि हे मस्त आहे, अरे चांगला आला आपल्याला हे प्रोडक्ट. किती डाव वापस केलं असेल, किती डाव बोलावलं असेल, असं केलं आहे मी. आणि आता हे चांगलं आलं. चला मग आता ट्रायपोड ना हे दाखवतो आता खालचं काय माईक खाली ठेवल्यात ते. चला मग आता दाखवतो तुम्हाला. आता हे ट्रायपोड लावतो इथं. चला मग कंटिन्यू बोलू. तर मित्रांनो, मी इथं लावतो आता ट्रायपोड, ट्रायपोड पाहू शकता. तर हे इथं लावलं ट्रायपोड आणि हे इथं सगळं माईक. चला मग दाखवतात तुम्हाला आता सगळं अनबॉक्सिंग करून आता कसं कसं आहे इथं ट्रायपोडनच. चला तर मित्रांनो, आता करू याचं अनबॉक्सिंग. ह्या माईक आहे, ह्या माईक आहे आणि या माईक मध्ये दोन आहेत, दोन माईक आहे. एक सेटअप याचा समजा तुम्हाला कसं आहे, हे जे सेटअप आहे ह्याचा, हे आपण मोबाईल मध्ये चार्ज म्हणजे चार्जिंगला पण लावू शकतो. हे इथं आहे, चार्जिंगलाही लावू शकतो. चार्जिंग लावल्यावर आपण व्हिडिओ शूट करू शकतो. हे चांगलं आलेलं आहे मस्त. आणि आता हे काढून दाखवतो पहिले. ह्या माईक बंद आहे सध्या, ह्या माईक बंद आहे. तर आपला माईक दुसरा आहे. हे दोन डबे बनवले बा, हे पाहू शकता आणि हे पाहू शकता. हे आपण बनवले ऑनलाईन. किती मस्त आले फोनचे प्रोडक्ट. तुम्हाला वाटत असेल बेकार आहे प्रोडक्ट, प्रोडक्ट मस्त येतं त्याच्यात. तर हे याच्यात ठेवून देऊ आपण सध्या. आणि याच्यात आलं, याच्यात स्पेशल आयफोनचं आलं. मेन गोष्ट मित्रांनो, आयफोनचं येते याच्यात. चला थोडासा माया चेहरा घेतो. चला, कसं वाटलं तुम्हाला हे प्रोडक्ट मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता जाणार आपण म्हणजे पांढऱ्याला जाणार, पांढऱ्याला काही ना काही सीन दाखवतोच की पुढं आपल्यासोबत काय काय होईल, काय काय होईल ते सगळं दाखवतो तुम्हाला आज. आज मेन गोष्ट शाळेमध्ये सर्कसवाले येणार, आम्ही तर फ्रीमध्ये देणार पैसे, तो आपण मस्त आता ते व्हिडिओ बनवू चांगलं. चला
A few moments later.